नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, तूर या पिकाचं महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न घेतले जाते, जे की तुरीवर सध्या ह्या स्टेजला आपण कोणती फवारणी घ्यायला पाहिजे आणि तुरीची जे मर रोग येतो यामध्ये हे मर रोग नियंत्रणासाठी आणि आळी आणि कीडसाठी नियंत्रण करण्यासाठी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमामधून आपल्याला फवारणी बघायची आहे. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, सध्या तुरीवर आपण साधारणतः हे जे ढगाळ वातावरण आहे आणि सध्या पाणी हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे, त्यासाठी यावर मररोग येतो. त्यासाठी आपल्याला रेडोमिल गोल्ड हे चाळीस ग्राम पंधरा लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे आणि आपल्याला नवजल खोलून फवाऱ्याचं त्याची ड्रेचिंग करायची आहे. ड्रेचिंग केल्यानंतर हा रोग जे मररोग आपल्या तुरीवर येणारा हा कंट्रोलमध्ये, नियंत्रणामध्ये येईल. आणि तसेच आळे आणि किडीच्या प्रादुर्भाव टाळण्यासाठी आपल्याला धनुका कंपनीचं विमामिक्टिन हे पंधरा ग्राम पंधरा लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. आणि त्यासोबत आपल्याला एक साप स्वस्तात मस्त एक बुरशीनाशक घ्यायचं आहे चाळीस ग्राम पंधरा लिटरच्या पंपसाठी. आणि एक आपल्याला टाबुली नावाची जे टॉनिक आहे हे आपल्याला ऐंशी एम एल पंधरा लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. याची कॉम्बिनेशन करून आपल्याला ही फवारणी अशा ढगाळ वातावरणामध्ये करायची आहे, जेणेकरून की ह्या टाबुलीमुळं आपल्याला फ्लोरिंगची संख्या जास्तीत जास्त होईल आणि आपल्या जे उत्पन्नामध्ये घट होणार नाही. आणि जे पाऊस सततचा पडतो ढगाळ वातावरणामुळं, त्यासाठी आपल्याला हे अळीनाशक ह्युमामेक्टिन आपण यासाठी घ्यायचं आहे. आणि एक साप आपल्या याच्या क्रॉपवर, आपल्या तुरीच्या पिकावर कुठलीही बुरशीनाशक येऊ नये, बुरशी येऊ नये म्हणून आपल्याला हे साप बुरशीनाशक चाळीस ग्राम पंधरा लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. या सगळ्याचं कॉम्बिनेशन करून आपल्याला ही फवारणी करायची आहे. या माध्यमामधून आपल्याला उत्पन्न असं भरपूर घेता येईल. आता बघू शकता या ठिकाणी या प्लॉटवर आपल्याला आलेलं आहे, हे तुरीचा प्लॉट आहे. यामध्ये आळीमुळं हे जे फोल्डरच्या जे आळ्या येतात हे बघू शकता तुम्ही या ठिकाणी, हे असं ठिकाणी फोल्डर झालेलं आहे आणि यामध्ये छोटे छोटे कीड आणि अळीचा प्रादुर्भाव आढळून येतो. त्यासाठी आपल्याला हे विमामिक्टिन हे फवारणं खूप गरजेचं आहे. आणि आपण यावर जे हे जे लीप जर चांगले असतात, याचे लीप हे असे डॅमेज केलेले आहेत आळ्यानं, हे जर लीप सूर्य चांगले असताल तर सूर्यप्रकाश प्रकाश संश्लेषण हे चांगल्या प्रकारे आपलं तुरीचं पीक करील आणि आपल्याला याच्यामधून उत्पन्न घेता येईल. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता भरपूर पाणी झालेलं आहे या ठिकाणी.
आणि हे मर रोग येण्याची दाट शक्यता असते. त्यासाठी आपल्याला रेडोमिल गोल्डची ही ड्रेचिंग करणे याला खूप अत्यंत गरजेचे आहे, कारण यामध्ये मररोग होऊ नये. प्रत्येक ठिकाणी हा महाराष्ट्रामध्ये पावसाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये वातावरण निर्माण झालेलं आहे आणि त्या या अशा वातावरणामध्ये आपल्याला तूर ह्या पिकावले जे येणारे रोग आहेत हे आपल्याला कंट्रोल करायचे आहेत. अशा प्रकारे आपण जर फवारणी केली तर या फवारणीच्या माध्यमामधून आपल्याला उत्पन्न घेता येईल आणि जे येणारे अळे आणि किडीचा प्रादुर्भाव टाळता येईल. अशा प्रकारे आपण यामध्ये स्प्रे घ्यायला पाहिजे, फवारणी घ्यायला पाहिजे आणि शक्य असेल तर साधारणतः आता या स्टेजमध्ये आपल्याला डी ए पीची खूप गरज आहे. एका एकरसाठी आपण या ठिकाणी एक बॅग डी ए पीची आपण पेरू शकतो. या खताच्या सुद्धा मात्र्यामधून ये या जे रोगावर येणारे जे रोग आहेत, म्हणजे झाडाचे जे स्टेम आहेत हे भरपूर स्ट्रॉंग राहतात आणि जास्तीत जास्त फ्लोरिंग याला होईल या टॉनिकच्या माध्यमामधून. अशा प्रकारे आपण ही खत व्यवस्थापनसुद्धा करायला पाहिजे आणि टॉनिकची जी फवारणी आपण सांगितली आहे त्या टॉनिकमुळं याला खूप फ्लोरिंग होईल. अशा प्रकारे शेतकरी मित्र जे माझे तुरीचे जे शेतकरी मित्र असतात, तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. तोपर्यंत भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.